मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, इथून पुढे तुम्हाला लग्नाच्या लग्नपत्रिका किंवा लग्न झाल्यानंतर स्वागत समारंभ, रिसेप्शनचे आमंत्रण कमी येण्याची शक्यता दिवसेंदिवस बळावत चाललेली आहे. याचं महत्त्वाचं कारण असं की लग्नासाठी उपवर वर आणि वधू यांचं लग्नाच्या बाबत दिवसेंदिवस नकारात्मक असं मत तयार होत चाललेलं आहे, झालेलं आहे. आणि सर्वत्र लग्न नको, लग्न कशासाठी करायचं, लग्न करून आम्ही आमचं स्वातंत्र्य गमवायचं का, आम्ही सगळी जबाबदारी का घ्यायची, रांधावाडा उष्टी काढा आणि नवऱ्याला सुख द्या आणि स्वतः स्वतःचा अवकाश गमावून टाका, तर आम्हाला लग्न कशाला हवं आहे, असं वधूपक्षाचं म्हणणं आहे. आणि सगळ्यांची एकच मागणी आहे की आमची मुलगी सांगेल त्याप्रमाणे झालं पाहिजे. मुलगा शक्यतो कमावणारा, एकटाच, आईवडिलांपासून दूर राहणारा हवा, लाखांमध्ये त्याचा पगार हवा, त्याचा स्वतःचं सदनिका हवी, चारचाकी गाडी हवी, वायफाय हवं घरी, घरकामाला बाई असावी घरी, स्वच्छतेला बाई असावी, सगळ्या प्रकारची यंत्रणा घरी, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, अवन असेल, हे सगळं घरी हवं आणि अशा पद्धतीचं जीवन हवं. शक्यतो मूल लवकर नको आणि आईवडील मुलाने दूर ठेवलं तर बरं आहे, असं वधूपक्षांचं म्हणणं आहे. मुलगा शक्यतो पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नाशिक या पट्ट्यातील असावा. I T सेक्टरमधील मुलगा मुलगी असली तर सगळी बातच संपली. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन जर सामान्य घरातील मुलगी असली तरी त्यांचं जे धोरण आहे ते असंच आहे की संसार हा संसारासाठी करायचा नाही आहे, तर तो एक व्यवहार आहे आणि ह्या व्यवहारामध्ये आमच्या अटी आणि शर्ती ह्या आहेत, अशा प्रकारचं वातावरण दिसून येत आहे. आणि समाज माध्यमांचा फैलाव प्रसार झाल्यामुळे दिवसेंदिवस लग्नाबद्दलची अनिश्चितता लग्नाबद्दलची अनिश्चितता वाढतच आहे आणि अनिच्छा दिवसेंदिवस तीव्र होत चाललेली आहे. वरपक्षाचं असं म्हणणं आहे की आम्हाला लग्न करायचं आहे, आम्हाला संसार करायचा आहे, आम्हाला चांगला जावई, चांगला पिता व्हायचं आहे, संसारासाठी जे जे वाटेल ते आम्ही करायला तयार आहोत, फक्त मुलगी आम्हाला चांगली मिळायला हवी, जी घरातल्यांना सांभाळून घेईल, घर पुढं नेईल आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या मुलीचं वर्तन आणि तिचं चारित्र्य चांगलं असायला हवं. हे का समाजात असं दिसून येतं आहे? कारण मुलींच्या लग्नाची वयं वाढलेली आहेत, त्या कमवत्या झालेल्या आहेत आणि या दरम्यान त्यांचा समाजाशी, बाहेरच्या व्यावहारिक जगाशी संपर्क आलेला आहे आणि या संपर्कामुळे त्या अनेक पुरुषांच्या संपर्कात आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांची आणि पुरुषांची ओळख झालेली आहे आणि या ओळखीतून समजा मुलींचे विविध विविध ठिकाणचे पुरुषांच्या मै पुरुषांसोबतच्या मैत्रीचे टप्पे दिसून येतात. मग ते महाविद्यालयीन असेल, पदव्युत्तर शिक्षण, नोकरी पहिली, दुसरी, तिसरी, त्याच्यानंतर त्या समजा विविध क्लबमध्ये म्हणजे व्यायाम असेल, जे काय असेल, योगासनं, सूर्यनमस्कार तिकडं किंवा आउटिंगसाठीचं काही त्यांचं संघ किंवा गट असेल तिथे. त्यामुळे त्यांचे डोळे उघडलेले आहेत आणि ह्याच्यामधून जर त्यांचं काही नातेसंबंध तयार झाले असतील, म्हणजे जबाबदारी न घेता इतर गरजा भागवणारे, त्याच्यामध्ये शॉपिंग असेल, त्याच्यानंतर एंटरटेनमेंट असेल, पार्ट्यांना जाणं किंवा ड्रिंक्स करणं, सिगरेट, त्याच्यानंतर भटकंतीला जाणं, सहली, आउटिंग आणि ह्याच्यानंतर मग एकमेकाला शारीरिक गरजा भागवणं, इथपर्यंत सगळं घडून येत आहे. त्यामुळे मुलांना पण हा धोका आहे आणि मुलींना पण हा धोका आहे. आता समजा मुलं त्या भानगडीत पडत नसतील तरी पण त्यांना ही अपेक्षा असते की आपली पत्नी ही स्वच्छ असावी आणि मुलींना अपेक्षा असती की पतीचं समजा काही बाहेर असेल तर काय करायचं. आणि दुसरी महत्त्वाची ह्याच्यात अडचण अशी निर्माण झाली आहे की मुलींना, महिलांना कायद्याने खूप संरक्षण आहे. त्याच्यामध्ये हुंड्यापासून संरक्षण आहे, त्याचा आरोप केला जाऊ शकतो. घरगुती हिंसाचाराचा कायदा आहे, नोकरी करत नसेल तर निर्वाह भत्ता, राहायला घर हे मागण्याचा अधिकार आहे. आणि सहानुभूती समाजाची, पोलिसांची ही महिलांना मिळते. आता न्यायालयात खरं खोटं दिसून आल्यावर मुली उघड्या पडतात, त्यांचं खोटं पकडलं जातं, प्रत्येकाचंच खोटं पकडलं जातं, परंतु समाजात मुलांची जास्त बदनामी होते. त्यामुळे मुलं घाबरतात की उद्या मुलगी चांगली नाही निघाली, आईवडिलांच्या दबावाखातर किंवा वय जास्त वाढलं आहे म्हणून तिने लग्न केलं आणि तिचं काय बाहेर असेल, तिचं माझं कॉम्पॅटेबिलिटी नाही जुळली आणि उद्या तिने घटस्फोटाचा दावा दाखल केला आणि विविध केसेस मागं लावून लावून आणि म मागणी केली की मला मेंटेनन्स द्या, मला पोटगी द्या. तर मुलांचं असं म्हणणं आहे की गेले दहा पंधरा वर्ष राबून आम्ही जी संपत्ती कमवलं आहे, घर कमवलं आहे, गाडी बंगला जे काय आहे, बँक बॅलन्स कमवला आहे, तो आयता फुकटचा त्या मुलीला का द्यायचा?
प्रश्न असा उपस्थित झाला आहे. त्यामुळे आम्हाला पण लग्न नको, आम्हाला ती रिस्कच नको. आम्ही आमच्या आईवडिलांसोबत राहू, आम्ही काय पार्ट्या करायच्या पार्ट्या करू, ऑफिसमध्ये जाऊ, काय आम्हाला आमचं आयुष्य एन्जॉय करायचं आम्ही करू. परंतु लग्न नावाच्या बंधनामुळे जर कायद्याची काठी आमच्या पाठीवर मारून आमच्या कष्टाचं कोणी ओरबाडून लुटून घेत असेल तर ते आम्हाला नको आहे. आणि मुलींचं असं म्हणणं आहे की आमचं फ्रीडम, आमचं स्वातंत्र्य आम्हाला गमवायचं नाही. आम्ही वायफाय, मोबाईल, इयरबड्स ज्या असतील ते, आमचं ब्युटी पार्लर, आमचं ग्रूमिंग, आमचं पोशाख, ॲपरायल ॲपरायल जे काय आहे, त्याच्यानंतर आमचे ॲक्सेसरीज, आमची आमचे दागिने आणि आमची गाडी, आमचा बंगला किंवा आमचे नोकर चाकर हे सगळं आमच्या व्यक्तिमत्वापुरतं मर्यादित राहील. आम्ही घरी काम करणार नाही, कामासाठी बायका ठेवलेल्या आहेत, आम्हाला पगार मिळतो, आम्ही त्याच्या तो आम्हाला ॲफोर्ड होतो त्यांना ठेवायला. आणि आम्ही ऑनलाईन सगळं भाजीपासून तेल, मीठ, मसाले शॉपिंग करू शकतो मॉलमध्ये जाऊन किंवा घरपोच सेवा मिळतात. लॉन्ड्री आहे, त्याच्यानंतर फळं आहेत, त्याच्यानंतर ग्रॉसरी आहे. आणि समजा तेही नको असेल तर आयतं हॉटेलला ऑर्डर देऊन आम्ही पॅक फूड मागवू शकतो. त्यामुळे आम्हाला संसार अशी गरज नाही आहे. बाकी आमच्या शारीरिक गरजा वगैरे आहेत त्या भागतात न भागतात, तो आमचा प्रोफेशनलिझमचा मुद्दा आहे. त्यामुळे हे आता लग्न करणं न करणं ह्या दोन टोकावरच्या दोन बिंदूंवरच्या ज्या एकत्र न येण्याच्या शक्यतेने दुरावलेले आहेत असं म्हणायची परिस्थिती आलेली आहे. त्यामुळे मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हणलं की यापुढे तुम्हाला लग्नपत्रिका आणि स्वागत समारंभाची आमंत्रणं येण्याची शक्यता दिवसेंदिवस कमी होत जाणारी आहे. आणि तुम्ही बघा, तुळशीचं लग्न लागलंय, पण घरादारात आजूबाजूला यावर्षी कुणाचं लग्न आहे, कुणाला कर्तव्य आहे असं काही कुठं वातावरण दिसून येत नाही. लग्न कार्यालयांना सुद्धा एवढी मागणी नाही आहे. त्यामुळे हे वातावरण तुम्ही अनुभवा आणि ह्या वातावरणातून तुम्हाला दिसून येईल की ह्यापुढे लग्न संस्था टिकून राहते का नाही राहत. ज्यांना लग्न करणं अत्यंत गरजेचं आहे ते करून मोकळे होतात. सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी आणून शोधून आपला संसार मार्गी लावतात. परंतु मुलगी शिकली, प्रगती झाली, झाली असेल प्रगती, नाही म्हणायला काही हरकत नाही, परंतु समाज म्हणून, समाजाचे दोन खांब म्हणून स्त्री पुरुष पुढे जाताना दिसत नाही. हा आमचा संसार आहे, हा आमचा प्रपंच आहे. आम्ही एक एक वीट रचून तो त्याचा विस्तार करू, तो फुलवू, दोन लेकरांना जन्म देऊ, आमचा चौकोनी संसार सुखाचा समाधानाचा होईल.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घरकुलं नवं, नव्या घरामध्ये काय नवीन घडलं, सुखा सुखा संग सगळं होईल वेगळं, असं म्हणायची कोणाची धाडस नाही आहे या काला या कालखंडात दोन हजार पंचवीस आणि पुढे. हे वेगळे परिमाण आहेत. लग्नसंस्था ढासळवत चालली का काय हे समजून घेण्याचे. त्यामुळे मुलांची मानसिकता, मुलींची मानसिकता समाजात आपण पाहतो, महिला आपल्या प्रियकरासाठी नवऱ्याचा खून करतायत, नवरा आपल्या पत्नीचा खून करून तिला जाळून टाकतोय. त्यामुळे दोन्हीकडून विविध प्रकारच्या घटना घडतायत आणि कायद्याचा आधार महिलांना असल्यामुळे वरपक्ष भरडला जातोय. अनेक गोष्टी बाहेर येत नाही, ह्याच्यावर आपण पूर्वी बोललोय, आता जास्त बोलायला नको. तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. असेच वेगळ्या वाटेवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.